स्वाभिमानी शेतकरी संघटना जय लहुजी मंडळ वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त पंधरा हजार झेंडाचे वाटप. राष्ट्रभावना जागृत ठेवण्याकरिता गोपाल तायडे यांचे प्रयत्न. मागील वीस वर्षापासून सालाबादाप्रमाणे यंदाही प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वाभिमानी शेतकरी संघटना व जय लहुजी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा हजार झेंड्याचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने विद्यार्थी, नागरिक, महिला, भाविक भक्तांना झेंडा वाटप करण्यात येतो. मायभूमीला पारतंत्र्यातून, लोखंडातून मुक्त करण्याकरिता अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले. त्यांचे स्मरण नवीन पिढीला देण्याकरिता तसेच राष्ट्रभावना जागरूक करण्याकरिता अशा तऱ्हेचे कार्यक्रम आयोजन करण्यात येते, असे प्रतिपादन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष गोपाल यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केले. सर्वप्रथम क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे प्रतिमेस हार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येते. मेरे देश की धरती सोना उगले अशा देशभक्तीपर गीतांनी सर्व परिसर दणाणून जातो. यामध्ये स्वाभिमानी तसेच जय लहुजी मंडळाचे कार्यकर्ते खूप परिश्रम घेऊन हा कार्यक्रम पार पाडत असतात.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.